भरधाव वेगात आलेल्या मद्यपी कारचालकाने 6 नागरिकांना उडवले. नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. अंबड येथील मोरेमळा एकदंतनगर मार्गावर शनिवारी 11 तारखेला सायंकाळी 7:30 ते 8 वाजेच्या सुमारास अपघाताची ही घटना घडली. यामध्ये एक 6 वर्षाची मुलगी किरकोळ जखमी झाली. अंबड येथे मोरेमळ्याकडून एकदंतनगरकडे जाणाऱ्या मार्गावर हा अपघात घडला. कारचालक वेगाने कार चालवित असल्यामुळे त्याने रस्त्यावरील 5 ते 6 नागरिकांना धडक दिली. नागरिकांना जखमी करत या कारचालकाने चारचाकी पुढे नेली. त्यामुळे कारची नंबर प्लेट रस्त्यातच पडली. यावरून उपस्थित असलेल्या नागरिकांनी अंबड पोलीस ठाण्यात कार चालकाविरोधात तक्रार दाखल केली आहे. या अपघातामध्ये रंजना खेत्रे वयवर्ष 39, शिवान्या खेत्रे वयवर्ष 6, उमाकांत पाटील वयवर्ष 32 यांच्यासह इतरही नागरिक जखमी झाले आहे. त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल केलेले आहे. मद्यपी कारचालकावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी सुरू आहे.